स्टार औषधी दुकाने बनली आमदनी चे साधन. स्टार स्टार रुग्णांची लूट, डॉक्टरांचे साटेलोटे आणि औषध वितरणातील अनागोंदी, अन्न व औषध प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. स्टार स्टार उदगीर प्रतिनिधी. उदगीर येथील व्यावसायिक रामविलास नवंदर यांनी औषधी दुकानातील मेडिकल स्टोअर्स अनागोंदीवर थेट प्रश्नचिन्ह उभे केले आहे. त्यांच्या मते, आज औषधी दुकाने केवळ आरोग्य सुविधा पुरवण्याचे केंद्र राहिलेली नाहीत, तर ती जास्त किमतीचा माल आणून डॉक्टरांच्या मार्फत रुग्णांना लिहून देण्यास सांगून आमदनी उत्पन्न करून घेण्याचे मोठे साधन बनली आहेत. अनेक मोठे व्यापारी याच उद्देशाने औषधी दुकाने उभारत आहेत. श्री नवंदर यांनी पत्रकारितेसमोर अनेक गंभीर बाबी मांडल्या. अनेक डॉक्टर्स औषधांची नावे चांगले अक्षर काढून लिहित नाहीत. यामुळे विशिष्ट कंपनीचे औषध घेण्यास रुग्णांना भाग पाडले जाते. एम आर मार्फत डॉक्टरांना जास्त कमिशन देऊन विशिष्ट ब्रँडची औषधे लिहिण्यास सांगितले जाते. चौकातील सामान्य मेडिकलमधून दुसऱ्या कंपनीचे समान औषध घेतले तर डॉक्टर कमी झाले नाही तर आम्हाला सांगू नका, तेच घ्या असे सांगतात. या औषधांची किंमत इतर कंपनीच्या जेनेरिक किंवा समतुल्य औषधांपेक्षा जास्त असते, ज्यामुळे रुग्णांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. अनेक दुकानांवर केमिस्ट अँड ड्रगिस्ट असे लिहिलेले दिसून येत नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे नियमानुसार फार्मसिस्ट, औषध निर्माण तज्ज्ञ दुकानात हजर राहत नाहीत. लातूर जिल्ह्यात अंदाजे तीन हजार मेडिकल दुकाने असून त्यापैकी काही ठोक व किरकोळ विक्रेते आहेत. ठोक औषध विक्रेते डॉक्टर आणि रुग्णांना विनाबिलाचे औषध देतात. विशेषतः स्वतः प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांना, प्रॅक्टिशनर्स, जेनेरिक औषधी हमखास विनाबिलाचे दिले जातात किंवा जवळील मेडिकलवाल्याच्या नावाने बिले तयार केली जातात. अनेक दुकानांमध्ये गृहिणी किंवा मित्रांच्या नावावर फार्मसिस्टचे लायसन्स आहे, जे केवळ कागदोपत्री अस्तित्वात असतात आणि कधीतरी दुकानावर येऊन बसतात. ग्राहक बिल मागितल्यास मालक नाही, नंतर या असे उत्तर देऊन बिले देणे टाळले जाते. श्री नावंदर यांनी अन्न व औषध प्रशासन विभागाकडे एफडीए आक्रमक मागणी केली आहे की ज्यांनी अनुभव प्रमाणपत्राच्या आधारे ठोक दुकाने टाकली आहेत, तेथे फार्मसिस्ट पूर्णवेळ हजर असणे सक्तीचे करावे. तसेच डॉक्टरांनी रुग्णाला समजेल अशा सुवाच्य हस्ताक्षरात औषधी लिहून द्यावी आणि लिहिलेल्या औषधांसह रुग्णाची यादी आणि नोंद ठेवावी. अन्न व औषध प्रशासनाने वेळोवेळी तपासणी करून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून सामान्य माणसांना चुकीचे औषध जाणार नाही आणि रुग्णांना लिहिलेले औषध मिळेल. हा सारा प्रकार थांबवून खऱ्या फार्मसिस्टना आणि सामान्य रुग्णांना योग्य न्याय मिळावा, अशी तीव्र अपेक्षा श्री नावंदर यांनी व्यक्त केली आहे.